पुण्यात चोरट्यांचा धुमाकूळ, गाडीची काच फोडून लाखोची रोकड चोरली. पुणे शहरामध्ये पुन्हा गाडीतून रोकड चोरून येण्याचे चोरटे सक्रिय झाले दिसत आहेत. पर्वती दर्शनामध्ये कारची काच फोडून 5 लाखाची रोकड चोरून नेली आहे. तर मार्केट यार्ड परिसरात मोपेड दुचाकीच्या दिघीतून 1 लाखाची रोकड लांबविली आहे. दोन्ही घटनात 6 लाखाची रोकड पळून आली आहे. त्यामुळे पुन्हा हे चोरटे ॲक्टिव्ह झाल्याचे दिसत आहे. या प्रकरणी पर्वती पोलीस ठाण्यात 26 वर्षीय व्यक्तीने तक्रार दिली आहे. यानुसार अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार तक्रारदार मार्केट यार्ड परिसरात राहण्यास असून ते व्यावसायिक आहेत. त्यांनी कामानिमित्त बँकेतून 5 लाखाची रोकड काढली होती. रोकड त्यांनी कारच्या बॉक्समध्ये ठेवली होती. नंतर ते पर्वती दर्शन येथील मित्रमंडळ चौकातील सभागृह येथे आले. त्यांनी त्या ठिकाणी कार पार्क केली. जवळपास 1.5 तास या ठिकाणी कार पार्क होती. या दरम्यान अज्ञाताने त्यांच्या गाडीची काच फोडून बॉक्समध्ये ठेवलेली रक्कम चोरून पोबारा केली. तक्रारदार सायंकाळी 6च्या सुमारास परत आले असता त्यांना हा प्रकार लक्षात आला. दुसऱ्या घटनेत सातारा रस्त्यावरील एका हॉटेलच्या बाहेर पार्क केलेल्या मोपेड दुचाकीच्या डिगीतून 1 लाखाची रोकड चोरून नेण्यात आली आहे. या प्रकरणी मार्केट यार्ड पोलिसात 29 वर्षीय तरुणाने तक्रार दिली आहे. तक्रारदार आंबेगाव परिसरात राहण्यास आहे. कामानिमित्ताने ते सातारा रोड परिसरात आले होते. तेव्हा त्यांनी एका हॉटेलसमोर त्यांची मोपेड पार्क केली होती. डिक्कीत 1 लाखाची रोकड ठेवली होती. चोरट्यांनी मोपेडची डिक्की उचकटून त्यातील रोकड पळवली. अधिक तपास पोलीस करत आहेत.